तर मी तुम्हाला ऊसाचा प्लॉट दाखवतो. हा जे ऊस दिसतोय हा दोनशे पासष्ट पासष्ट जातीचा ऊस. आता हा माझा प्लॉट दोनशे पासष्ट, तीन महिन्याचा फरक आहे ह्या ऊसात आणि ह्या ऊसात. मी स्वतः ऊस वाहतूकदार आहे. माझ्या ऊस तोडायला दोन टोळ्या आहेत कर्मयोगी कारखान्याला. नमस्कार, माझं नाव दादासो अर्जुन गायकवाड, राहणार भांडगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर मी तुम्हाला ऊसाचा प्लॉट दाखवतो. हा जे ऊस दिसतोय हा दोनशे पासष्ट पासष्ट जातीचा ऊस, ऑगस्ट महिन्यातली लागवड. याची कांडी बघा, ऊसाची उंची बघा आणि वाड्याचा पोत किती चालतोय बघा. हा ऊस पाट पाण्यावर आहे, ह्याला drip irrigation नाही. आता हा माझा प्लॉट दोनशे पासष्ट, ह्या ऊसाची कांडी बघा, जाडी बघा आणि वरती वाड्याचा पोत बघा. तीन महिन्याचा फरक आहे ह्या ऊसात आणि ह्या ऊसात. ह्याला मी ड्रीप केलेला आहे कोठारी कोठारी कंपनीचं. या ड्रीपमुळं मला <clears throat> ऊसाला लय फायदा झाला आहे. ऊसाची कांडी एक समान झाली सगळी आणि जाडी पण भरपूर झालेली आहे. माझं शेतकऱ्यांना एवढंच म्हणणं आहे की पाट पाण्यावरती ऊस येत नाही. पहिलं काळ वेगळा होता, पण आता नवीन सुविधा निघत गेल्यात आहे. या ड्रीपमुळं पाण्याची भरपूर बचत होती या, त्याच्यामुळं ड्रीपशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्यांनी ड्रीपवरच ऊसाची पिकं किंवा कुठलीही पिकं असतील ती ड्रीपवरच घ्यावा होती. आणि आपण ऊस लावतोय कशासाठी की बाबा जास्त उत्पादन घेऊन आपल्याला पैसे जास्त मिळले पाहिजे. तर मग त्या ड्रीपमुळं काय होतंय, खर्च होतोय कमी. का तर खतं वगैरे ह्याला ड्रीपमधनं थोडी खतं सोडली तरी चालतं. या या पाटपाण्याला काय होतंय, मोकळी खतं तीस काढून टाकून द्यायची, ती जाते ती वाहून खाल्ल्या कडेला आणि जमिनीत खोलवर, त्याचा काय उपयोग होत नाही ऊसाला, तेवढ्यापुरतं ते दाखवतंय. आणि ड्रिपनी काय होतंय, लागल तसं त्या मुळाच्या क्षेत्रात ऊसाला खाद्य मिळतं या, त्याच्यामुळं ऊसाची वाढ चांगली होती या. तर ह्या ऊसाचा ॲव्हरेज किती बसल आणि ह्या ऊसाचा ॲव्हरेज किती बसल आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. माझी दुसरी एक ओळख अजून तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, मी स्वतः ऊस वाहतूकदार आहे. माझ्या ऊस तोडायला दोन टोळ्या आहेत कर्मयोगी कारखान्याला.
अं, वडिलाचं आयुष्य माझं ह्या ऊस ऊस वाहतुकीच्या धंद्यातच गेलं, त्यांचं वीस वर्ष गेलं आणि आता मी पण तेच धंदा करतोय. तर असं माझ्या लक्षात आलं की पाट पाण्यावरचं ऊस आणि ड्रीपवरचं ऊस तोडल्यानंतर ॲव्हरेज कुठल्या ऊसाला जास्त निघतंय ही माझ्या लक्षात आल्यानंतर मी माझ्या ऊसाला ड्रीप केलं आहे. आणि आता तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की पाटपाण्याची शेती बंद करा आणि ठिबककडं वळा. धन्यवाद.